आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं चालकांच्या विरोधात तयार केलेल्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण देशात निषेध व्यक्त करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर चालक मालक संघटनेकडून बुलढाण्यात देखील आंदोलन करण्यात आलं.
बुलढाण्याच्या जयस्तंभ चौकात वाहनांच्या चालक आणि मालकांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. बुलढाणा परतवाडा एसटी समोर दुचाकी घालून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच पोलिसांनी एसटी बस समोर टाकलेली दुचाकी बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आणि दोन चालकांना ताब्यात घेतलं. तर हा कायदा लवकरात लवकर रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
जो काळा कायदा यांनी अंमलात आणला तो ड्रायव्हर वाहन चालक जर रस्त्याने जात असेल, त्याच्या हातून जर अपघात घडला तर त्याला 10 लाख रुपये दंड, सोबत 7 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, असा त्यांनी तो कायदा अंमलात आणला. मला या दळभद्र्या केंद्र सरकारला हे सांगायचं आहे की बा तुम्ही या ड्रायव्हर लोकांचं काय पाहिलं? वाहन चालक असा कोणता निर्दयी वाहन चालक आहे की तो जाणून बुजून ऍक्सिडेंट करतो? आमची मागणी या सरकारला हीच आहे की आपण जो हा काळा कायदा अंमलात आणला हा त्वरित रद्द करावा. यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. घरदार सर्व गाड्या उभ्या करून सर्व आज हातावर काम करणारे सर्व वाहन चालक आहेत. आज पोटा पाण्याचा विचार न करता ते रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याकरता हा काळा कायदा त्वरित बंद करण्यात यावा यासाठी आम्ही सामोपचारानं आंदोलन करत आहोत. आज आमच्या आंदोलनाला सामोपचाराचा आज प्रकार आहे, उद्याला हा प्रकार तीव्र जर झाला तर याला जबाबदार सर्वस्वी शासन असेल.